नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकोते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसमार्फत महिलांसाठी पाच अशा चांगल्या योजना चालू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जी आपण बँकेमध्ये पैसे ठेवतो त्याच्यावरती तुम्हाला त्यावरती चांगलं व्याज दर मिळणार आहे आणि त्याच्यावरतीच हा व्हिडिओ संपूर्ण डिटेलमध्ये आपल्याला राहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता पोस्ट ऑफिस वुमन स्कीम. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो की या पाच योजना आहे, त्यामध्ये त्याचे फायदे आणि सर्व माहिती सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमधून आपण सांगणार आहोत. या योजनेच्या माध्यमातून अनेक योजनेचा लाभ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. महिलांसाठी पोस्ट ऑफिसने खास योजना सुरू केलेला आहे आणि त्याचा लाभ नेमका कसा घ्यायचा व तो कसा मिळणार, तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसे करायचे आहेत, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. महिलांसाठी कोणत्या योजना आहेत याची थोडक्यात माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पोस्ट ऑफिस हा सर्वात सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय आहे मित्रांनो, कारण की कोणतेही म्हणजे फ्रॉड होत नाही आणि कोणतेही रिस्क नाही यामध्ये. आणि ही पोस्ट ऑफिसची जी योजना आहे ही तुम्हाला सुरक्षित योजना अशी भेटते आणि यामध्ये आपली जी गुंतवणूक आहे ती सुरक्षित राहते. आता इथे पोस्ट ऑफिस वुमन स्कीममध्ये महिलांसाठी अशा सर्वोत्तम मानल्या जाणाऱ्या पाच योजनांबद्दल आपण माहिती बघणार आहोत, ज्यामध्ये गुंतवणूक करून महिलांना उत्तम जे रिटर्न आहे, जे व्याज मिळणार आहे ते कसे सूट मिळते आणि ते कसं भेटतं ते आपण बघणार आहोत. या योजनेअंतर्गत दीर्घकालीन बचत योजना आहे, त्यामुळे या अंतर्गत महिलांना गुंतवणूक करून भविष्य व सुरक्षित करू शकतात. योजनेचे सरकार सध्या जी आपण ठेवी ठेवणार आहोत, जी अमाऊंट ठेवणार आहोत त्यामध्ये सात पॉईंट एक असं पर्सेंटेज व्याजदर देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि ज्या अदर बँके बघू शकता मित्रांनो तुम्ही, प्रायव्हेट किंवा ज्या ग्रामीण आहेत त्यामध्ये इतकं व्याज भेटत नाही, सहा टक्के पाच टक्के एवढंच व्याज भेटतं. आणि जे पोस्ट ऑफिसच्या योजना आहे त्या अंतर्गत तुम्हाला चांगलं व्याजदर आणि चांगले रिटर्न पण भेटतात. तुम्ही दरवर्षी एक लाख एक लाख रुपये ते पंधरा वर्षासाठी गुंतवले तर मॅच्युरिटीमध्ये तुम्हाला एकतीस लाख रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकतात की जो मेन पॉईंट आहे की तुम्हाला दरवर्षी एक लाख रुपये गुंतवायचे आहेत प-, पंधरा वर्षासाठी. तर पंधरा वर्षे जरी म्हणलं तर पंधरा लाख रुपये होतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे रिटर्न भेटणार आहे ते एकतीस लाखाचं रिटर्न भेटणार आहे. म्हणजे तुमची जी गुंतवणूक आहे ती डबल होणार आहे आणि प्लस तुम्हाला एक हजार एक लाख रुपये त्यामध्ये भेटणार आहे. यामध्ये जी पुढची योजना आहे पोस्ट ऑफिसची सुकन्या समृद्धी योजना. पोस्ट ऑफिसची ही योजना मुलींसाठी तयार करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये दहा वर्षापर्यंत जे मुलीचं वय आहे त्यांच्या नावावरती तुम्हाला खातं उघडता येतं पोस्ट ऑफिसमध्ये आणि त्या खात्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त अडीचशे रुपये कमीत कमी भरू शकतात आणि जास्तीत जास्त दीड लाख रुपये वार्षिक भरू शकतात. अशी गुंतवणूक करून मित्रांनो तुम्ही सरकारी योजनेमध्ये आठ टक्के व्याजदर आणि यामध्ये तुम्हाला चक्रवाढ व्याज पण भेटणार आहे.
ज्या आता यामध्ये ती पुढची योजना जी आहे national saving certificate post office योजना. आता यामध्ये महिलांसाठी या योजनेच्या योजनेमध्ये गुंतवणूक करणे हा एक चांगला पर्याय आहे. यामध्ये तुम्ही एक हजार रुपयापासून सुरू होणारी कोणतीही रक्कम गुंतवू शकतात आणि या योजनेवरती तुम्हाला सात पॉईंट सहा टक्के असं व्याजदर भेटतं आणि या योजनेचा जो कालावधी आहे तुम्हाला पाच वर्षाचा राहतो आणि त्यामध्ये याचा तुम्हाला लाभ मिळतो. आता पुढे जी शेवटची योजना आहे पोस्ट ऑफिस टाइम्स डिपॉझिट योजना, यामध्ये महिलांना एक चांगली गुंतवणूक पर्याय आहे. या योजनेमध्ये तुम्ही दर महिन्याला ठराविक रक्कम जमा करू शकतात आणि पोस्ट ऑफिसमध्ये पाच वर्षाच्या कालावधीसाठी सात पॉईंट पाच टक्के एवढा व्याजदर भेटतो आणि एवढा व्याजदर कोणतीही बँक देत नाही मित्रांनो. तर तुम्हाला हा एक पर्याय आहे, त्यामध्ये तुम्ही चांगली गुंतवणूक करून चांगलं रिटर्न तुम्हाला भेटू शकता. महिलांना सन्मान बचत बचत योजना ही सरकारने सुरू केलेली असून आणि यासाठी खास योजना सुरू करण्याचे कारण महिलांसाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे आणि सांगितले जात आहे की या योजनामध्ये दोन लाखापर्यंत गुंतवणूक करू शकतात आणि जमा केलेल्या रकमेवर तुम्हाला सात पॉईंट पाच व्याजदर मिळू शकतात. आणि या योजनेअंतर्गत मित्रांनो दोन वर्षाचा कालावधी आहे. आता या पाच योजनांसाठी ज्या महिलांसाठी आहे आणि मुलींसाठी आहे होत्या या नक्की लाभ घ्यायचा कसा हे तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे किंवा तुम्हाला जे जवळचं पोस्ट ऑफिस आहे तिथे पण तुम्ही विचारू शकतात. आणि जर गावामध्ये कोणी पोस्ट मास्टर असेल तर त्यांना पण भेटू शकता किंवा माहिती घेऊ शकतात. आणि जवळपास सर्व गावामध्ये एक पोस्ट ऑफिस असते, त्यामध्ये जाऊन तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि हे जे अकाउंट आहे हे चालू करू शकतात. तर मित्रांनो आपण सर्व माहिती सविस्तर बघितले. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.